आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहे. पर्यावरणपूरक वर्तनाचा अंगीकार करावा असं आवाहन राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात केलं आहे. वसुंधरेच्या कल्याणात मानवाचं हित सामावलेलं आहे हे लक्षात घेऊन प्रत्येकानं पर्यावरण संवर्धनात योगदान द्यावं असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जाणार असून जगातला सर्वात उंचावरचा रेल्वेचं पूल चिनाब पुलाचं ते उद्घाटन करणार आहे. स्थापत्यशास्त्रातलं आश्चर्य ठरेल असा चिनाब रेल्वे पूल नदीपात्रापासून तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर आहे. हा एक हजार तीनशे पंधरा मीटर लांबीचा पूल पोलादी कमानीवर तोललेला आहे. भूकंप आणि सोसाट्याच्या वाऱ्यांना तोंड देण्याच्या दृष्टीनं हा सक्षम आहे. गंगा दशहराच्या अभिजात मुहूर्तावर प्रभू श्रीरामांची जन्मभूमी अयोध्येत आज राम दरबारासह आठ मंदिरांमध्ये राजा राम आणि अन्य देवी देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते करण्यात आली. अयोध्येच्या प्रमुख मंदिरात असलेल्या राम दरबारच्या गर्भगृहात आज श्रीराम राजा, माता जानकी, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमानांच्या मूर्तीची प्रतिष्ठा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली असून या कार्यकाळात देशातल्या जनतेची आर्थिक क्षमता सुधारण्यासाठी पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान उज्ज्वला योजना, जनधन योजना आणि आयुष्यमान भारत यासारख्या विविध योजना शासनानं सुरू केल्या. या योजनांचा लाभ पंचवीस कोटींहून अधिक जनतेनं घेतला असून देशातल्या पायाभूत सोयीसुविधा आणि स्वावलंबी भारत निर्माण करण्यावर केंद्र सरकार जोर देत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामाजिक माध्यमावरील पोस्टमध्ये म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हार्वर्ड विद्यापीठातील परदेशी विद्यार्थ्यांच्या व्हिसावर निर्बंध घालणारी अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेअंतर्गत व्हिसावरील तात्पुरत्या सहा महिन्यांच्या निलंबनाची आणि आवश्यकता वाटल्यास निलंबनाचा कालावधी वाढवण्याची तरतूद आहे. या अधिसूचनेअंतर्गत ट्रम्प प्रशासनानं आपल्या परराष्ट्र विभागाला या अधिसूचनेतील निकषांच्या आधारे हार्वर्डच्या कोणत्याही विद्यमान विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आणि एक्सचेंज व्हिसा रद्द होऊ शकणार असतील तर ते रद्द करण्याचा विचार करावा असे निर्देशही दिले आहे. दरम्यान ट्रम्प प्रशासनाची ही आणखी एक बेकायदेशीर तसंच प्रतिशोध घेणारी कृती असून यामुळे हार्वर्डला पहिल्या घटना दुरुस्ती अंतर्गत असलेल्या अधिकारांचं उल्लंघन होत असल्याची प्रतिक्रिया हार्वर्ड विद्यापीठानं दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.